काय आम्ही लहानाचं आता ज्येष्ठ झालोय, आमचं वय सत्तर आहे, कुणाचं बहात्तर आहे, पण अजून मुस्लिमचं नाव कवा विधानसभेत कुणी घेतलं नव्हतं म्हणले, आणि आपल्या मुस्लिमचं नाव विधानसभेत गेलं, आबाला मतदान केलेलं फिटलं म्हणजे.
आबा नळाला पाणी सोडा, आबा नळाला पाणी सोडा.
<laughs> बरं का, तुम्ही सांगितलेली मी तुम्हाला सांगतो की ही ही बाकीच्यांनी कुणी सांगितलेलं बाकीचं खरं बोलत नाही, ती गप बसते ती, पण तुम्ही असाल हेने असते. अभिजित आबाच्या सत्काराच्या निमित्तानं उपस्थित असणारे
काका तुम्ही गवत
आपले सगळ्यांचे लाडके दादा, त्याचबरोबर आपले सगळ्यांचे लाडके खासदार भैया अभिजित आबा, स्टेजवरील सर्वच मान्यवर नेते मंडळी आणि अभिजित आबाला सत्कार करण्यासाठी आमदार करणारे सर्व अभिजित आबाचे हितचिंतक बंधूंनो, पत्रकार मित्रांनो,
दादा नळाला
अभिजित आबा
पाणी सोडा, नळाला पाणी.
ज्यावेळेला उभा राहिले आणि त्यांनी त्यांना तुतारी हे चिन्ह मिळालं, तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर शरद पवारांच्यावर प्रेम असणारं भोसं हे त्यावेळेला आम्हाला वाटलं की सत्तर ऐंशी टक्के भोसे एक आबाजी पार्टी होती ती तर होतीच, आणि दुसरी बी पार्टी राजूबापूची बी पार्टी पूर्णपणे आबाला मतदान करेल असं आम्हाला वाटत होतं. पण थोडंसं वेगळं घडलं. खरं बघितलं तर आबा राजूबापू आणि आम्ही जिल्हा परिषदेमध्ये दोघं मिळून सदस्य होतो, ते कृषी समितीचे सभापती होते. आणि त्यावेळेला थोडंसं दादा आणि बबन दादा त्यात थोडंसं मतभेद झाल्यानंतर मी विजय मी बबनदादाच्या बाजूला जायचं ठरवलं, कारण मी जरी बबनदादाच्या बाजूला गेलो तर विजयदादाला माहिती होतं की कधीही बोलवल त्यावेळेला हे आपलंच आहे. आणि तालुक्यामध्ये काम करायचं म्हटल्यानंतर मी ज्या वेळेला दादाच्या बाजूला गेलो त्यावेळेला जवळजवळ तास दीड तास राजूबापू मला समजून सांगत होतं की विजयदादा म्हणजे मोहिते पाटलाच्या जवळ जायासाठी दहा आणि त्यांचा विश्वास संपादन करायसाठी दहा दहा वीस वीस वर्ष आबदलं तरी सुद्धा त्यांच्या मांडीच्या कडेला जाऊन बसायचं अतिशय अवघड आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रतापसिंह मोहिते पाटील असतील किंवा दादा असतील, बाळदादा असतील, आणि अशा परिस्थितीमध्ये तू मोहिते पाटलांना सोडून बबनदादाच्या बरोबर चाललाय. मी म्हणलं बाबा विजयदादाला पासनं मी कधीही कुठं गेलो आणि परत विजयदादापाशी गेलो तर ती मला माझं रणजित दादापेक्षा जास्त ऐकल्याशिवाय राहत नाहीत, एवढा आत्मविश्वास माझा होता. आणि तशा पद्धतीनं कायमस्वरूपी आम्ही त्या ठिकाणी राहिलो. आता अभिजित आबाच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर मी तुम्हाला म्हणजे जास्त बोलत नाही, पण मी तुम्हाला सांगतो की विधान परिषद विधानसभेमध्ये आबा ज्या वेळेला गेले आणि आबाने म्हणजे आपल्या आपला प्रश्न मांडलं आणि ते प्रश्न मांडल्यानंतर मी एक दिवशी सहज मुडलिमला गेलो. त्यावेळेला ज्येष्ठ नागरिक संघटनेनं पाठिंबा दिलेल्या चंदू आबा असतील किंवा मुळीक साहेब असतील, सुभाष वेद पाठक असतील, शिंदे सर असतील, असे बरेच जण मोरे भाऊसाहेब असतील, त्यांनी सांगितलं की भारत आबा म्हणले अभिजित आबाला मतदान दिलेलं आपलं सगळं फिटलं म्हणले. मी म्हणलं काय झालं? त्यावेळेला त्यांनी सांगितलं काय आम्ही लहानाचं आता ज्येष्ठ झालोय, आमचं वय सत्तर आहे, कुणाचं बहात्तर आहे, पण अजून मुडलिमचं नाव कवा विधानसभेत कुणी घेतलं नव्हतं म्हणले, आणि आपल्या मुडलिमचं नाव विधानसभेत गेलं, आबाला मतदान केलेलं फिटलं म्हणले. हे लोकांच्या भावना कशा आहेत. आणि
आबा नळाला पाणी सोडा, आबा नळाला पाणी सोडा,
<laughs> बरं का तुम्ही सांगितलेली मी तुम्हाला सांगतो की ही ही बाकीच्यांनी कुणी सांगितलेलं बाकीचं खरं बोलत नाही, ती गप बसते ती, पण तुम्ही असाल हेने असतेली हे खरं बोलणारे माणसं आहे ते. आणि खरं बोलणाऱ्या माणसाचं शी आमदार असतील, खासदार असतील किंवा नेते मंडळीला खरं बोलणाऱ्याचं ऐकावंच लागतं.
पाणी सोडा नळाला.
आबा आबा त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आता सांगा तुमच्या भाषणात आणि उद्याच पाणी सोडा.
विधान बाला पुजेरी आहे.
<laughs> मी तुम्हाला म्हणजे या निमित्तानं सांगतो की आपले भैयासाहेब खासदार आहेत, इतक्या वेगानं कामं चालू आहेत, इतक्या वेगानं सगळ्यांच्या गाठीभेटी चालू आहेत. मला खरं म्हणलं तर आता पुन्हा एकदा विजयदादा आणि प्रतापसिंह मोहिते पाटील त्यांच्या वेळेला मनोहरभाऊ डोंगरे, नारायण खंडागळे अशी काही माणसं होती आणि आता अभिजित आबाच्या आणि भैयाच्या कडेला बरंच नारायण खंडागळे आणि बरंच मनोहर डोंगरे तयार झालेले आहेत. त्यामुळं मी सांगतो की येत्या काही काळामध्ये सोलापूर जिल्हा हा पूर्णपणे भैया आणि आबा यांच्या पूर्ण नियंत्रणामध्ये नियंत्रणामध्ये राहण्यास काहीही हरकत होणार नाही. आपण सगळ्या जण मिळून कायमस्वरूपी त्यांना सहकार्य करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा.